व्यक्ती तितक्या प्रकृती असतात, व्यक्ती व्यक्ती तितक्या वल्ली असतात. अनेक गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारची वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळतात. मी आहे जामखेड तालुक्यातल्या हळगाव गावात. त्या हळगाव गावाचं वैशिष्ट्य असं की इथं शेती फार प्रगतशील पद्धतीने शेती करतायत शेतकरी आणि स्वतःची जीवनशैली वाढवत आहेत. पण मी नेमकं या हळगावमध्ये फिरत असताना मला आजी भेटलेल्या आहेत, आमटे आजी. आणि त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की पूर्वीच्या काळी दवाखाने नव्हते आणि त्यावेळी दाईचं काम करायचे गावातलीच एक ज्येष्ठ महिला, आणि आजीने तेच काम केलंय. आजी नमस्ते.
नमस्ते.
काय तुम्ही आजपर्यंत काय केलं मला सांगा तुम्ही.
आजपर्यंत आम्ही दवाखान्यात, आयुर्वेदाच्या दवाखान्यात आर्थिक, शारीरिक, मानसिक, सामाजिक ही सुधरवली.
हम्म हम्म
आणि मग लहान लेकरांचं, गरोदर बायांचं आणि कुष्ठरोगी, क्षयरोगी
त्यांची सेवा केली.
त्यांची सेवा केली आणि बाळातपण केले.
बाळातपण किती केली?
बाळातपण माझे झाले पाचशे साठ.
पाचशे साठ बाळातपण केली.
पाचशे साठ.
किती वर्षात बाळातपण झाले?
ती झाली तर सत्तर, मी सत्याऐंशी सालापासून आहे, सत्याऐंशी सालापासून.
एकोणीसशे सत्याऐंशी सालापासून.
हा, पण आता ना ही सरकारी दवाखाना झाल्यापासून त्यांच्याकडे करते. तर
बर, एकूण किती झाले आतापर्यंत?
एकूण पाचशे साठ झालेत माझे.
पाचशे साठ झाली.
हा,
मला एक सांगा की त्या काळातले बाळंतपण आणि आताचे बाळंतपण काय फरक वाटतोय का?
त्या काळातली बाळातपण कशी होती, शिजर होत नव्हतं, खर्च लागत नव्हता.
हम्म
एक बिलेटचं पान आणायचं, दोरा उकळायचा, कपडा उकळायचा, घ्यायचा. आता गेलं दवाखान्यात की लावा चिमटा, पाडा टाक, करा शिजर. लोकांना खायला मिळालं तरी शिजरला पैसे जातात आता.
बरोबर आहे.
आणि आमच्या दादांनी केलं शिजर. आम्हाला जे शिजर करायचं त्याचं कसं केलं, आडोबा असलं शिजर केलं, डोकं खाली नाही उतरलं शिजर केलं, जुळे असले शिजर केलं. आम्हाला इथंच कळायचं नाही, आम्ही घेऊन जायचो.
बर.
एकदा तिथं शिबिर होतं आमच्या इथं, लक्षणा कलेक्टर आलते.
हम्म
आणि मग एक बाईचं असं दुखायला लागलं तर तिचं डोकंच खाली उतरलं, मोठं डोकं होतं. मग दादाला मी ते बोलत होते, म्हणलं दादा असं असं आहे. त्यांनी उरकत घेतलं आणि त्या बाईला घेऊन आम्ही दवाखान्यात गेलो, शिजर झालं.
पूर्वी कसं असायचं तुम्हाला बाळंतपणाला काय पैसे मिळायचे, कसं असायचं काय?
आम्हाला तेव्हा ना दहा रुपये देत होते बांगड्या भरायला, बांगड्या भरायला
बर, बांगड्या भरायला. बर, ते बाळंतपण झालं की बांगड्या भरायची प्रथा असते म्हणून.
परता फोडायच्या म्हणून भरायच्या आणि तेवढे देत होते.
बर
आणि वटीला ज्वारी नाही तर तांदूळ बिंदूळ एखादा पीस बीस घालायचे. झालं झालं काम.
बर, झालं. आता
आता आता पैसे जाते. आता हे मुर मुर लागले यांना कळाया. मग साड्या बिड्या नेसवायला लागले, लय मोठी ज्वारी द्यायला लागले, काय लागलं. आणि हे कोणाच्या हातचं, माझ्याच हातचं आहे की हे बिचारा.
बर, आता मला एक सांगा, आता तुम्हाला बोलवतात का?
हम्म आता नाही, आता सरकारी नियम आहे.
बर,
आता ति तिकडं करते. तर सरकार दवाखान्यात जर आले ना तरी मी जाते सिस्टर पशी, अजून पण जाते मी सिस्टर पशी, पण आता मी करीत नाही, त्या करते आता.
म्हणजे तुम्ही अजून पण करता? बर. बर
आणि अजून पण दवाखान्यात जाते. आता परवा दिवशी गेलते मी दवाखान्यात, ते काढले हैदराबादचे पाहुणे आले ते डॉक्टर लोक, परवा दिवशी गेलते मी.
बर बर बर
अजून जाते दवाखान्यात. आणि दादांनी स्वतःच्या पायावर उभं केलं. मला खायला मिळत नव्हतं, भाजी बा खात होते, पण दादांनी फक्त ज्ञान दिलं.
बर
आणि त्याच्यावर आता महिना बिचारा मग आमचे त्यांच्या शेजारी घर होते, आम्हाला येळी चूल पेटत नव्हती.
बर बर.
ह्यांचे आजोबा म्हणायचे पोरं उपाशी.
हे कुठनं शिकला तुम्ही बाळंतपणाचं?
अन दादापासून तिथं दवाखान्यात शिकवलं ना आम्हाला.
बर बर
आधी दवाखान्यात शिकवलं, मग खेड्यात करायला लागलं. दवाखान्यात आधी करायला लागलं आणि मग खेड्यात करायला लागलं.
बर बर बर. तर ह्या होत्या ह्या होत्या आमटे आजी अं, की ज्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये पाचशे साठ पेक्षा अधिक अं, या बाळंतपणाच्या शस्त्रक्रिया किंवा बाळंतपण केलेली आहेत, की ज्या माध्यमातून पूर्वीच्या काळी अं, दाई म्हणून काम अं, बऱ्याचशा महिला करायच्या आणि गावात एखादी दाई असायची, तशा स्वरूपाचे हे सामाजिक काम त्यांनी केलेलं आहे. त्यांना मी भेटलो आता. धन्यवाद.